आर्थिक नियोजन म्हणजे खरं तर आपलं उत्पन्न, त्यावर लागणारा कर, त्याच्यानंतर आपले खर्च, त्याच्यानंतर बचत आणि मग गुंतवणूक, या सगळ्यांचं योग्य व्यवस्थापन आपण जे करतो त्याला आर्थिक नियोजन म्हणतात. प्रत्येक व्यक्तीला जगायला पैसा आवश्यक आहे.
अगदीच.
ज्या व्यक्तीला जगायला पैसा आवश्यक आहे त्या व्यक्तीला आर्थिक नियोजन करणं गरजेचं आहे. म्हणजे अगदी कोट्याधीश असेल, अजूनही कोटी आणि कोटी रुपये कमवत असतील तरीही आर्थिक नियोजन गरजेचं आहे. आणि अगदी ज्यांचं हातावरती पोट आहे त्यांनाही आर्थिक नियोजन गरजेचं आहे. आपण जे प्लॅनिंग करतो त्याला म्हणायचं बचत, आणि ह्या पुढे जाऊन जास्त परतावा मिळेल ह्या गोष्टीकडे आपण जेव्हा जातो तेव्हा ती होते गुंतवणूक. अगदी आता छोटा फोन घेण्यापासनं ते घर घेण्यापर्यंत या सगळ्या गोष्टींसाठी लोन मिळतं.
बरोबर.
पण रिटायरमेंटसाठी बघायला गेलं तर कुठलीच बँक लोन देत नाही. त्यासाठी आपल्याला एखादा पेन्शन प्लॅन किंवा इन्व्हेस्टमेंट हेच करावं लागतं. आता नवीन जॉब लागलेल्या मुला मुलींचं बघायला गेलं तर त्यांच्यावर खरं तर घराची इतकी जबाबदारी नसते.
नसते.
त्यांचे सगळे घराचे खर्च आई बाबा करत असतात.
हो हो.
त्यामुळे कसं त्यांच्याकडे पैसे जास्त येतात हातामध्ये, तर ते ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत सुद्धा गुंतवणूक करू शकतात.
हम्म.
आपले महिन्याचे समजा पन्नास हजार रुपये खर्च असतील तर किमान सहा महिन्याचा खर्च हा आपला एका आपत्कालीन निधीमध्ये, इमर्जन्सी फंडमध्ये असला पाहिजे.
हम्म.
सोन्यामध्ये गुंतवणूक निश्चित करावी, कारण जगात जेव्हा अनिश्चितता असते तेव्हा गोल्डचे भाव वाढतात.
हम्म.
म्हणजे आता जोखीम सगळीकडे आहे. आपण घरात बसलोय, चालता चालता पाय मुरगळला, पडलो, ही सुद्धा रिस्कच झाली.
रिस्कच आहे.
आर्थिक बाबतीतली रिस्क कशी आहे की म्युच्युअल फंडमध्ये गेलं किंवा शेअर मार्केटमध्ये गेलं की पैसे बुडतात असं जे लोकांना वाटतं, ती खरी म्हणजे रिस्क कुठली आहे, ती वोलॅटिलिटी रिस्क आपण म्हणू शकतो. म्हणजे कसं पैसे वर खाली होतात, याला आपण वोलॅटिलिटी रिस्क म्हणतो.
अच्छा.
ते पैसे बुडत नाहीत.
हम्म हम्म. नमस्कार, मी स्मिता तुमच्या सर्वांचं स्वागत करते आहे प्रायशी एजू पॉडकास्टमध्ये. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर गप्पा मारणार आहोत आणि तो म्हणजे आर्थिक नियोजन. आर्थिक नियोजन या विषयावर गप्पा मारण्यासाठी आज आपल्याकडे आलेले आहेत सी ए मनाली पुरोहित ताई. ताई, तुझं आमच्या शोमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद, तुम्ही मला या कार्यक्रमामध्ये बोलवलं आणि नवरात्रीच्या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you. मी मनालीताईची थोडक्यात ओळख करून देते. मनालीताई ही स्वतः एक चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि ती गेले अनेक वर्षापासून गुंतवणूकदारांना वित्तीय नियोजन, निवृत्ती नियोजन, गोल प्लॅनिंग आणि त्याचबरोबर म्युच्युअल फंड यांचं नियोजन कसं करावं याबद्दल मार्गदर्शन करत आलेली आहे.
आणि ताई स्वतःही फायनान्शियल सल्लागार आहे. तुम्हाला सुद्धा तुमचं आर्थिक नियोजन कसं करायचं आहे याबद्दल जर माहिती घ्यायची असेल तर ताई ऑनलाईन सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करू शकते. त्यासाठी ताईंचे नंबर आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, परत तुम्हाला ते स्क्रीनवर सुद्धा दिसत असेल. तर तुम्हाला सुद्धा तुमचं आर्थिक नियोजन कसं करावं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही ताईंना कॉन्टॅक्ट करू शकतात. आज आपण बोलणार आहोत पैसा, आर्थिक नियोजन. बघा, पैसा हा प्रत्येकाच्या जीवनातला अविभाज्य भाग आहे. पैशाचं योग्य नियोजन नसेल प तर आपल्या जीवनात अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. मग आर्थिक नियोजन कसं करायला पाहिजे, आर्थिक नियोजन म्हणजे काय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आजचा हा पॉडकास्ट अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या या पॉडकास्टला. मनाली ताई, मला तुला असं विचारायचं आहे की आर्थिक नियोजन म्हणजे नक्की काय?
आर्थिक नियोजन म्हणजे खरं तर आपलं उत्पन्न, त्यावर लागणारा कर, त्याच्यानंतर आपले खर्च, त्याच्यानंतर बचत आणि मग गुंतवणूक, या सगळ्यांचं योग्य व्यवस्थापन आपण जे करतो त्याला आर्थिक नियोजन म्हणतात. आणि त्या पुढे जाऊन आर्थिक साक्षरता सुद्धा महत्त्वाची आहे. म्हणजे आर्थिक नियोजनासाठी आर्थिक साक्षर असणं गरजेचं आहे. म्हणजे जगातल्या पूर्ण लोकसंख्येपैकी फक्त पाच टक्के लोक अर्थसाक्षर आहेत असं म्हटलं जातं. तर अर् आर्थिक साक्षरता म्हणजे काय, तर आपले गोल्स काय आहेत, म्हणजे आपण ठरवलेली आर्थिक उद्दिष्ट काय आहेत, त्याच्यानुसार आपण केलेली बचत किंवा गुंतवणूक ही कुठे कशी वापरायची ह्याचं योग्य ज्ञान असणं म्हणजे आर्थिक साक्षरता.
बरोबर, अगदी छान. मला काय विचारायचं की प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये हे आर्थिक नियोजन महत्वाचं आहे का?
हो, अर्थात. कारण कसं आहे, प्रत्येक व्यक्तीला जगायला पैसा आवश्यक आहे.
अगदीच.
ज्या व्यक्तीला जगायला पैसा आवश्यक आहे त्या व्यक्तीला आर्थिक नियोजन करणं गरजेचं आहे. म्हणजे अगदी कोट्याधीश असेल, अजूनही कोटी आणि कोटी रुपये कमवत असतील तरीही आर्थिक नियोजन गरजेचं आहे. आणि अगदी ज्यांचं हातावरती पोट आहे त्यांनाही आर्थिक नियोजन गरजेचं आहे. मग ह्या दोन्हीमधले लोक जे आहेत त्यांच्यासाठी तर अत्यंत महत्त्वाची असलेली गोष्ट आहे. म्हणजे मध्यमवर्गीय लोक, की आपले अनेक गोल्स असतात, त्यानुसार आपण गुंतवणूक कशी केली पाहिजे यासाठी आर्थिक नियोजन हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते प्रत्येकाला करणं गरजेचं आहे.
अगदीच. आता बरेचसे लोक असं म्हणतात की आम्ही एफ डी केली, आम्ही बचत केली, आम्ही हे केलं. मग हे जे आर्थिक नियोजन आणि बचत यामध्ये काही फरक आहे का?
आता आर्थिक नियोजनामध्ये कसं येतं, जसं मी म्हटलं की आपलं उत्पन्न, कर, बचत, गुंतवणूक आणि खर्च या सगळ्याचं नियोजन आहे. बचत हा त्याचा एक फक्त एक भाग आहे. बचत केली म्हणजे कसं, पूर्वीच्या काळी तांदळाच्या डब्यात पैसे ठेवायचे, नंतर अडीअडचणीच्या वेळी ते आपल्याला मिळायचे, मग ती झाली बचत.
हो हो, अगदी बरोबर.
किंवा आपल्या पाकिटात असलेले पैसे किंवा सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये असलेले पैसे किंवा एफ डीमध्ये आपण ठेवलेले पैसे, ह्याला आपण फक्त बचत म्हणू शकतो. कारण ह्याच्यावरती जास्त रिटर्न्स किंवा जास्त परतावा मिळेल अशी आपली अपेक्षा नसते. ते पैसे सुरक्षित राहिले पाहिजेत हे आपल्याला वाटत असतं.
हो,
तर ह्यासाठी आपण जे प्लॅनिंग करतो त्याला म्हणायचं बचत, आणि ह्या पुढे जाऊन जास्त परतावा मिळेल ह्या गोष्टीकडे आपण जेव्हा जातो तेव्हा ती होते गुंतवणूक.
बरोबर. मला असं विचारायचं आहे ताई तुला की आर्थिक नियोजनाची उद्दिष्ट काय अशा असावीत? म्हणजे जसं की शिक्षण, त्याच्यामध्ये पैसे गुंतवावे की घर घ्यावं की निवृत्तीनंतर पैसा कसा गुंतवावा वगैरे असं.
बरोबर. आता आर्थिक नियोजनाच्या दृष्टीने जर विचार करायला गेलं तर प्रत्येकाचे गोल्स वेगळे असतात.
हो,
म्हणजे अगदी तरुण मुलगा म्हणायला गेलं तर त्याला असं वाटत असेल की मी आत्ता जॉबला लागलोय तर मला चांगला फोन घ्यायचा आहे, चांगला लॅपटॉप घ्यायचा आहे किंवा एक चांगली गाडी घ्यायची आहे, तर त्याच्या दृष्टीने हे असं गोल झालं. मग पुढे जाऊन येतं डेस्टिनेशन वेडिंग, मग हे आणखीन एक गोल झालं. मग त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर दोघं जण येतात, मग येतं घर घेणं ही प्रक्रिया. मग घर झाल्यानंतर मग फॅमिली वाढते, मुलं येतात, मग मुलांचं शिक्षण, मग त्यांचं लग्न आणि सगळ्यात शेवट येतं रिटायरमेंट.
बरोबर. हो,
जर रिटायरमेंट खरं तर सगळ्यात आधी आली पाहिजे, कारण कसं होतं ह्या सगळ्या ज्या गोष्टी मी सांगितल्या, अगदी आता छोटा फोन घेण्यापासनं ते घर घेण्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टींसाठी लोन मिळतं.
बरोबर.
पण रिटायरमेंटसाठी बघायला गेलं तर कुठलीच बँक लोन देत नाही. त्यासाठी आपल्याला एखादा पेन्शन प्लान किंवा इन्व्हेस्टमेंट हेच करावं लागतं. त्यामुळे ज्या गोष्टी लोनवरती होतात तर त्या गोष्टी आपण थोड्याशा बाजूला किंवा नंतर सेकंडरी गोल आपण असं म्हणू शकतो आणि प्रायमरी गोल हे आपलं रिटायरमेंट असं असलं पाहिजे.
बरोबर, अगदी छान. असं तू आता सांगितलंस की अगदी रिटायरमेंट पाहिजे, म्हणजे रिटायरमेंट सगळ्यात शेवटी येतं. मग मला असं विचारायचं आहे की हे अल्पकालीन किंवा दीर्घकालीन अशी काही उद्दिष्ट आहेत का, आणि असेल तर यामध्ये काय फरक आहे का?
बरोबर. म्हणजे कुठलीही गुंतवणूक करताना किंवा बचत करताना आपल्याला पैसे कधी लागणार आहेत हे आधी पहिले बघितलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे आता समजा मला पुढच्या वर्षी मुलाच्या शाळेची फी भरायची आहे तर ते झालं आपलं अल्पकालीन.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे मी एक थोडक्यात सांगते, शॉर्ट, मीडियम, लॉंग असं आपण म्हणू शकतो. अल्पकालीन, मध्यमकालीन आणि दीर्घकालीन.
अच्छा.
तीन वर्षामध्ये आपल्याला समजा गाडी घ्यायची आहे तर त्यासाठी आपण साठवलेले पैसे किंवा जसं मी म्हटलं मुलांच्या शाळेची फी, हे सगळं शॉर्ट टर्ममध्ये येतं.
हम्म.
मीडियम टर्म म्हणजे काय, तीन वर्ष ते सात वर्षापर्यंतचा कालावधी. म्हणजे आपण ठरवलं की पाच वर्षांनी मला घराचं डाऊन पेमेंट करायचं आहे, वीस लाख रुपये समजा त्याच्यासाठी लागणार आहेत, तर मी आता पंचवीस हजाराची एस I P दर महिन्याला करीन, म्हणजे मग माझं गोल ते अचीव होईल. तर हे जे आपण प्लॅन करतो त्याला म्हणायचं मध्यमकालीन, आणि सात वर्षाच्या पुढची जे आहेत त्याला आपण म्हणू शकतो दीर्घकालीन.
अच्छा.
मग ह्याच्यासाठी आपण गुंतवणुकीचे ऑप्शन कुठले घेणार तर ते आपण आता पुढे बघूया.
अच्छा, जसं तू बोललीस की स्मार्ट गोल्स, म्हणजे हे स्मार्ट गोल्स म्हणजे काय आणि हे आर्थिक नियोजनामध्ये याचं काही महत्व आहे का?
आपण लहानपणापासूनच एक ठरवत आलेलो आहोत की मला अमुक एक टक्के हवे आहेत. मग तेव्हा कसं आपल्याला टार्गेट असतं की मला हे वर्षच आहे एवढे टक्के मिळवण्यासाठी आणि मला तेव्हा एवढा तास अभ्यास करायचा आहे किंवा एवढा पोर्शन पूर्ण करायचा आहे. म्हणजे तेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टी क्लिअर असतात की काय करायचं आहे. मग आता हे आर्थिक बाबतीत जेव्हा येतं तेव्हा आपण कसं करू शकतो? आता स्मार्टचा फुल फॉर्म आपल्याला माहिती आहे. स्मार्ट म्हणजे स्पेसिफिक, मेजरेबल, अचिवेबल, रिअलिस्टिक आणि टाइम बाउंड. आता हे आर्थिक बाबतीत कसं लावायचं, तर जसं आपण म्हटलं की तीस वर्षाचा एक मुलगा असेल आणि त्याला साठ वर्षापर्यंत काम करायचं आहे आणि तेव्हा रिटायरमेंट आहे आणि त्यानंतर पुढची वीस वर्ष म्हणजे ऐंशी हे जर आपण लाईफ एक्सपेक्टन्सी धरलं, महिन्याचा खर्च जर पन्नास हजार असेल तर मग त्याला महिन्याला किती गुंतवणूक करायला हवी? म्हणजे ह्यामध्ये कसं झालं, स्पेसिफिक झालं, हे आपलं रिटायरमेंटचं गोल झालं, कालावधी पण आपला निश्चित झाला की पुढची तीस वर्षच आहेत आपल्याला गुंतवणूक करण्यासाठी, पुढच्या वीस वर्षाचं प्लॅनिंग करायला.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि मग खर्च पण आपले ठरवलेले आहेत की पन्नास हजार आहेत आणि मग त्यासाठी लागणारी गुंतवणूक किती आहे, मग त्यासाठी किती कॉर्पस लागेल, तर सात कोटीचा कॉर्पस लागेल.
हम्म. अच्छा,
तर हे आपल्याला ठरवता येतं.
खूपच छान सांगतेस ताई तू. मला असं विचारायचं की आपण मासिक आपला जो खर्च असतो तर त्याचं नियोजन आपण कसं करू शकतो?
हे सुद्धा आता प्रत्येकावरती अवलंबून आहे. आता नवीन जॉब लागलेल्या मुला मुलींचं बघायला गेलं तर त्यांच्यावर खरं तर घराची इतकी जबाबदारी नसते, त्यांचे सगळे घराचे खर्च आई बाबा करत असतात.
नसते. हो हो.
त्यामुळे कसं त्यांच्याकडे पैसे जास्त येतात हातामध्ये, तर ते ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत सुद्धा गुंतवणूक करू शकतात.
हम्म.
म्हणजे खरं तर करायला हवी. किंवा पुढे जर बघायला गेलं तर आपण ढोबळमानाने सांगू शकतो पन्नास, तीस आणि वीस असं. म्हणजे पन्नास टक्के खर्च आपण हा आपल्या गरजांवर केला पाहिजे, तीस टक्के हा आपल्या छंद किंवा वॉन्ट्स यावरती करू शकतो आणि वीस टक्के ही कंपल्सरी गुंतवणूक केलीच पाहिजे आपण.
अच्छा, खूप छान सांगतेस ताई तू. मला असं विचारायचं की आता जसं आपण मगाशी बचतीबद्दल बोललो, तर ही जी बचतीपेक्षा गुंतवणूक महत्वाची आहे का?
दोन्ही महत्त्वाचं आहे.
अच्छा.
कारण कसं आपण जे आधी बघितलं अल्पकालीन जे आपले गोल्स आहेत म्हणजे शॉर्ट टर्म गोल्स आहेत, तर त्याच्यासाठी जे पैसे आपण ठेवतो तर त्याला आपण बचत म्हणू शकतो, किंवा एक इमर्जन्सी फंड म्हणजे आपत्कालीन निधी आपण जे म्हणतो ते आपल्याला गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आपले महिन्याचे समजा पन्नास हजार रुपये खर्च असतील तर किमान सहा महिन्याचा खर्च हा आपला एका आपत्कालीन निधीमध्ये, इमर्जन्सी फंडमध्ये असला पाहिजे.
हम्म.
म्हणजे जवळजवळ तीन लाख रुपये झाले आणि हे आपण बचतच केलेली आहे. आणि गुंतवणूक करण्यासाठी पैसे येणार कुठून, तर ते बचतीमधूनच येणार. त्यामुळे या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
बरोबर.
फक्त आपले गोल्स जसे आपण ठरवले होते अल्पकालीन, मध्यमकालीन आणि दीर्घकालीन, त्यानुसार आपण हे पैसे बचत की गुंतवणूक हे ठरवायचं आहे.
हो.
अच्छा, अ, जसं आता तू म्हणतेस की गुंतवणूक करायला पाहिजे, मग ही गुंतवणूक कशात असली पाहिजे? म्हणजे ती फिक्स्ड डिपॉझिटमध्ये असली पाहिजे की म्युच्युअल फंडमध्ये असली पाहिजे, शेअर्समध्ये पाहिजे की गोल्डमध्ये पाहिजे, म्हणजे कशी?
ओके, आता पुन्हा आपण ह्याच्यावरच येतोय की आपल्याला पैसे कधी लागणार आहेत, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण कुठलंही आपण नियोजन करताना पैसे कधी लागणार आहेत हे जर आपल्याला पक्क माहिती असेल तर आपण व्यवस्थित असेट क्लास निवडू शकतो.
हम्म.
आता तुम्ही या सगळ्यांची नावं घेतली, त्याला असेट क्लास म्हणतात.
अच्छा.
तर शॉर्ट पिरियडसाठी आपण एफ डी निवडू शकतो किंवा डेट म्युच्युअल फंड असतात की ज्याच्यामध्ये गव्हर्नमेंट बॉन्ड्स असतील, मग ते सेंट्रल गव्हर्नमेंटचे किंवा स्टेट गव्हर्नमेंटचे असतील, कॉर्पोरेट एफ डीज असतील, काही डिबेंचर्स असतील, यामध्ये गुंतवणूक केली जाते.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म.
जे मीडियम टर्म गोल्स असतील तर त्याच्यासाठी आपण हायब्रिड म्युच्युअल फंड घेऊ शकतो. म्हणजे मग त्याच्यामध्ये इक्विटीचा पण थोडासा भाग येतो, डेट म्युच्युअल फंड पण येतात, म्हणजे डेटसुद्धा येतं आणि गोल्ड आणि सिल्व्हर हा सुद्धा एक भाग येतो जो हायब्रिड म्युच्युअल फंडमध्ये असतो.
बरोबर.
आणि कारण म्युच्युअल फंडचे पण प्रकार आहेत.
हो.
आणि सोनं जे आपण म्हटलं तर सोन्यामध्ये गुंतवणूक निश्चित करावी, कारण जगात जेव्हा अनिश्चितता असते तेव्हा गोल्डचे भाव वाढतात, सोन्याचा भाव वाढतो.
हम्म, हम्म. हम्म. हो, अगदीच.
गेल्या वर्षी सगळ्यांनी बघितलं असेल की सोनं खूप चांगल्यापैकी वाढलंय, कारण जगात अस्थिरता होती, सगळीकडे युद्ध चालू होती.
हो.
त्यामुळे जेव्हा अशी परिस्थिती येते तेव्हा सोन्याचे भाव वाढतात. मग ते आपल्या पोर्टफोलिओमध्ये असायला हवेत. म्हणजे काय, जाऊन सोनाराकडे लगेच दागिने नाही घ्यायचेत, पण त्याच्यासाठी आपण डिजिटल माध्यम पण निवडू शकतो.
हम्म.
मग ते ई टी एफ आहेत किंवा गोल्ड बीज आहेत किंवा मग म्युच्युअल फंड मार्फत सुद्धा आपण मल्टी असेट अलोकेशन ही जी कॅटेगरी आहे त्यामध्ये आपण इन्व्हेस्ट करू शकतो.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पूर्ण पोर्टफोलिओचा दहा ते वीस टक्के भाग हा गोल्डमध्ये असला पाहिजे. पण आपल्या सगळ्यांचा जास्त कल हा गोल्ड आणि रिअल इस्टेट ह्याकडे असतो, बरोबर?
अच्छा. हो, हो, अगदी अगदी. आणि मला असं वाटतं की आता आजच्या डेटला आपण बघितलं तर गोल्डचे भाव जरा अ, खूपच वाढलेले आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये गुंतवणूक केली तर ती नक्कीच योग्य अशी असेल.
हम्म, बरोबर. हो.
अ, ताई, तू मला एक सांग की अ, म्हणजे नवशिके जे असतात तर त्यांच्यासाठी तू एस आय पी रिकमेंड करशील का?
एस आय पी सगळ्यांनी केली पाहिजे.
अच्छा.
ज्यांच्याकडे इन्कम येत आहे त्यांनी एस आय पी केली पाहिजे.
हम्म, हम्म.
म्हणजे एस आय पी एकतर आपल्याला शिस्त लावते, कारण ठराविक तारखेला ठराविक रक्कम आपल्या अकाउंटमधनं जाते आणि त्याची चांगली गुंतवणूक होते, तर ही एक मनाला आनंद देणारी गोष्ट असली पाहिजे.
अच्छा. अगदीच. हम्म.
कारण कसं आहे, आपल्याला सॅलरी येते, एक दिवसाचा आनंद येतो आणि नंतर आपल्याला दुःख वाटतं, ई एम आय जाणार आहे, रेंट जाणार आहे, बाकीचे सगळे खर्च आहेत, हा सगळा विचार आपण करायला लागतो.
हो. हो. बरोबर.
पण मग एस आय पी जेव्हा जाणार आहे तेव्हा आपल्याला खरं मनातनं आनंद वाटायला पाहिजे की हे आपले पैसे वाढणार आहेत या दृष्टीने. सो एस आय पी सगळ्यांनी केली पाहिजे, कारण एकतर ती मार्केट टायमिंग पण बघत नाही. म्हणजे जेव्हा मार्केट खाली आलंय तेव्हाच एस आय पी करायची का, तर असं काही नाही आहे.
अच्छा.
मार्केट जेव्हा वर असेल तेव्हाही आपण एस आय पी करू शकतो, मार्केट जेव्हा खाली असेल तेव्हाही आपण एस आय पी करू शकतो.
हम्म.
मार्केट काहीच वर खाली होत नाहीये तरीही आपण एस आय पी करू शकतो.
अच्छा, अ, हे एस I पीचा जरा तू म्हणजे फुल फॉर्म सांगू शकशील का? म्हणजे काय आहे तो?
हां, जसं आपण बँकमध्ये आर डी करतो, दर महिन्याला ठराविक तारखेला ठराविक रक्कम आपल्या सेव्हिंग बँक अकाउंटमधून जाऊन आर डीमध्ये यायची, तर तसंच सारखं आहे.
हम्म.
हे म्युच्युअल फंडमार्फत होतं. जे म्युच्युअल फंडमध्ये दोन प्रकार आहेत इन्व्हेस्टमेंट करण्याचे, एक तर एस I P आणि दुसरं म्हणतात लमसम इन्व्हेस्टमेंट.
अच्छा.
लमसम म्हणजे कसं, आपलं एफ डी सारखं की आपण एकदाच पैसे इन्व्हेस्ट केले.
हम्म.
एस I P झालं आर डी सारखं, ठराविक तारखेला ठराविक रक्कम माझ्या सेव्हिंग अकाउंटमधनं जाऊन माझ्या या म्युच्युअल फंडमध्ये जो मी फंड सिलेक्ट केलेला आहे त्याच्यामध्ये येणार असं.
हम्म. अच्छा. अ, ताई, तू अ, निवृत्ती नियोजन म्हणजे आता जसं निवृत्तीनंतर बऱ्याच जणांना काही एक स्पेसिफिक अमाऊंट मिळते, तर तू अ, काय सांगशील की म्हणजे निवृत्ती नियोजनामध्ये पी पी एफ किंवा एन पी एस किंवा पेन्शन प्लॅन, तर यापैकी काय निवडायला पाहिजे?
हां, आता ह्याच्यात दोन प्रश्न आले की निवृत्तीसाठी आपण कॉर्पस कसा बनवायचा आणि निवृत्तीच्या वेळी जो कॉर्पस मिळेल त्याचं नियोजन कसं करायचं.
हम्म. हम्म.
तर जेव्हा निवृत्तीसाठी आपण प्लॅन करतोय तेव्हा खरं पी पी एफ सुद्धा चालू शकतं, पण कसं आहे त्याच्यात रेट ऑफ इंटरेस्ट कमी आहे, सुरक्षित आहे पण लॉक इन पिरियड आहे आणि रेट ऑफ इंटरेस्ट कमी आहे.
अच्छा. हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे एन पी एस ही खूप चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यामध्ये इक्विटी पोर्शन किती असावा ह्याला रिस्ट्रिक्शन्स आहेत, त्यामुळे टॅक्स बेनिफिटसाठी आपण घेऊ शकतो.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे पेन्शन प्लॅन, ती थोडीशी खर्चिक जाऊ शकते, पण मग त्याच्यात रिटर्न्स थोडेसे कॉम्प्रोमाइज होतात, कमी असतात, तर त्यामुळे एन पी एस आणि म्युच्युअल फंड हे दोन खूप चांगले पर्याय असू शकतात. आणि दुसरा प्रश्न जो आहे की रिटायरमेंटला आपल्याला एक मोठा कॉर्पस समजा कंपनीकडनं मिळत असेल तर त्याचं काय करावं, आणि समजा तुम्हाला नंतर पेन्शन दर महिन्याला येत नसेल तर जो काही कॉर्पस तुम्हाला मिळालेला आहे तर तो कॉर्पस व्यवस्थित प्रकारे इन्व्हेस्ट करून एस I पीच्या एक्झॅक्टली उलट एस डब्ल्यू पी हे जर तुम्ही ऐकलं असेल तर एस डब्ल्यू पी आपण करू शकतो.
अच्छा. अच्छा.
म्हणजे कसं, त्या मोठ्या कॉर्पसमधनं दर महिन्याला ठराविक रक्कम आपण आपल्याकडे पेन्शन म्हणून घेऊ शकतो, म्हणजे आपल्याला खर्चाला सुद्धा वापरता येते असं.
अच्छा. हम्म, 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 हम्म. छान छान. अ, ताई, हे आर्थिक नियोजनामध्ये जोखीम व्यवस्थापन का महत्वाचं आहे?
जोखीम व्यवस्थापन सगळीकडेच महत्त्वाचं आहे. जोखीम किंवा रिस्क म्हणजे काय, तर ही घटना घडू शकते ह्याचा आपण विचारच केला नाहीये आणि ती घटना घडली, ह्याला आपण म्हणतो रिस्क, की आपण ह्याचा विचारच नाही केला आणि ते झालं.
बरोबर.
म्हणजे आता जोखीम सगळीकडे आहे. आपण घरात बसलोय, चालता चालता पाय मुरगळला, पडलो, ही सुद्धा रिस्कच झाली.
रिस्कच आहे.
आर्थिक बाबतीतली रिस्क कशी आहे की म्युच्युअल फंडमध्ये गेलं किंवा शेअर मार्केटमध्ये गेलं की पैसे बुडतात असं जे लोकांना वाटतं, ती खरी म्हणजे रिस्क कुठली आहे, ती वोलॅटिलिटी रिस्क आपण म्हणू शकतो.
हम्म.
म्हणजे कसं, पैसे वर खाली होतात, याला आपण वोलॅटिलिटी रिस्क म्हणतो.
अच्छा.
ते पैसे बुडत नाहीत, म्युच्युअल फंडमधले पैसे बुडत नाहीत, कारण चांगली रेग्युलेटरी बॉडी आहे सेबीसारखी, ते असे करू देत नाहीत.
हम्म, हम्म. ओके. हम्म.
समजा एक म्युच्युअल फंड कंपनी बंद होणार असेल तर ती म्युच्युअल फंड कंपनी दुसऱ्या म्युच्युअल फंड कंपनीला आपले असेट ट्रान्सफर करते, त्यामुळे म्युच्युअल फंडमधले पैसे बुडत नाहीत.
हम्म. अच्छा.
रिस्क बघायला गेलं तर रिअल इस्टेटमध्ये सुद्धा रिस्क आहे, कारण लिक्विडिटी रिस्क आहे.
हो.
लगेच आपल्याला पैसे मिळत नाहीत.
हो.
म्हणजे आज आपण घर विकायचं ठरवलं तर आपण विकू शकत नाही, किंवा आपल्याला समजा दहा लाखाचीच गरज आहे तर ते आपण घरातनं फक्त बाल्कनीचा पार्ट विकून नाही होऊ शकणार.
बरोबर. नाही होऊ शकत. अगदी.
पण हेच जर म्युच्युअल फंडमध्ये बघायला गेलं तर आपण जेवढे काही इन्व्हेस्ट केले ते थोडा पार्ट काढू शकतो. एफ डीमध्ये इन्फ्लेशन रिस्क आहे, तेवढे पैसे वाढत नाहीत.
बरोबर.
त्यामुळे सगळ्या असेट क्लासमध्ये काही ना काही रिस्क आहे. जशी आपली गोल्स आहेत त्यानुसार आपण इन्व्हेस्टमेंट केली तर आपण रिस्क कमी करू शकतो, ती शून्य नाही करू शकत.
हो, अगदीच. ताई, मला एक अजून एक विचारायचं होतं की कर बचत करताना लोक कोणत्या सामान्य चुका करतात?
हां, चुका म्हणजे पहिली गोष्ट तर एकदम घाईघाईत, म्हणजे मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात काहीतरी इन्व्हेस्टमेंट्स करायला घेतात किंवा कुठला तरी इन्शुरन्स प्लॅन घेतात. त्यामुळे काय आपण घेतोय किंवा कुठे इन्व्हेस्ट करतोय हे लक्षात येत नाही. सगळे म्युच्युअल फंड्स हे टॅक्स सेव्हिंगसाठी नसतात. त्यातले ठराविक फंड म्हणजे ई एल एस एस कॅटेगरीमध्ये इक्विटी लिंक सेव्हिंग स्कीम ह्या कॅटेगरीमधले फंड्सच फक्त टॅक्स सेव्हिंगसाठी उपयोगी आहेत. लोकांची गल्लत कुठे होते, लोकांना वाटतं ते टॅक्स वाचवतायत, पण ते खरं टॅक्स टाळत असतात. म्हणजे काय, इन्कम टॅक्स रिटर्न जेव्हा भरतात तेव्हा खोटे क्लेम्स दाखवतात, म्हणजे मेडिकल इन्शुरन्स किंवा स्वतःचा किंवा पेरेंट्सचा किंवा कुठे डोनेशन केलंय तर असं खोटं दाखवतात.
हम्म हम्म.
तर असं खोटं दाखवून कुठलेही पैसे वाचवायचे नाहीत, कारण ते इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला कळतं. तुम्ही बातम्या बघत असाल तर बऱ्याच जणांवरती ही कारवाई झालेली आहे.
अच्छा.
तुमचा पॅन ब्लॅकलिस्ट पण होऊ शकतं. त्यामुळे कृपया इन्कम टॅक्सचा रिफंड मिळवण्यासाठी किंवा टॅक्स वाचवण्यासाठी हे असे खोटे क्लेम्स नाही दाखवायचे. त्यामुळे कर बचत आणि हा असा टॅक्स टाळणं ह्यात थोडंसं आपल्याला समजून घेतलं पाहिजे.
हा. ताई, मला असं विचारायचं आहे की कर बचत करताना बरेच जण एटी सी किंवा एटी डी या अशा कलमांचा वापर करतात, मग हे कितपत योग्य आहे?
हे एकदम योग्य आहे, कारण इन्कम टॅक्सच्या कायद्यानुसार जे आपल्याला सांगितलेले आहेत डिडक्शन्स, तर ते आपण घेऊन जर आपला टॅक्स कमी झाला तर ते अगदी योग्य आहे.
हम्म.
म्हणजे आता एटी सीमध्ये दीड लाखापर्यंत आपण डिडक्शन घेऊ शकतो. मग त्याच्यामध्ये काय येतं, लाईफ इन्शुरन्स येतं, पी पी एफ येतं, एफ डी येतं, टॅक्स सेव्हिंग एफ डीज येतात, टॅक्स सेव्हिंग म्युच्युअल फंड्स येतात आणि एम्प्लॉई प्रॉव्हिडंट फंड जे आहेत ते येतं. एटी डीमध्ये काय येतं तर स्वतःचा हेल्थ इन्शुरन्स जो पंचवीस हजारापर्यंत आपल्याला डिडक्शन मिळू शकतं. समजा एखाद्याचा हेल्थ इन्शुरन्स अठ्ठावीस हजार असेल पण त्याला डिडक्शन मात्र पंचवीस हजारच मिळणार.
हम्म.
म्हणजे तो सिनियर सिटीजन नसेल तर. दुसरं म्हणजे पॅरेंट्सचा, म्हणजे पालकांचा जर हेल्थ इन्शुरन्स घेतला असेल तर त्याचंही आपल्याला डिडक्शन घेता येतं. काही संस्थांना जर आपण डोनेशन दिलं असेल तर त्याचं सुद्धा आपल्याला डिडक्शन घेता येतं, पण त्याच्या काही कंडिशन्स आहेत तर त्या आपल्याला फॉलो करायला लागतात.
अच्छा, ओके. ताई, कर बचत आणि योग्य गुंतवणूक यात समतोल कसा साधावा?
जसं मी म्हटलं की टॅक्स कमी यावा म्हणून खोटे क्लेम्स दाखवायचे तर असं नाही करायचं, पहिली गोष्ट. आणि दुसरं म्हणजे जे आपल्याला कायद्यांनी दिलेले आहेत A T C, A T D, हे ओल्ड टॅक्स रिजिमनुसार झाले. न्यू टॅक्स रिजिमनुसार आता खरं तर लोकांना जास्त फायद्याचं ठरतंय की त्याच्यामध्ये टॅक्स कमी येतोय.
बरोबर.
आणि जर हातात जास्त पैसे राहत असतील तर नक्की जास्त गुंतवणूक करायला हवी. जसं आपण सांगितलं की पन्नास तीस वीस हा जो आपण एक खर्चाचा ठोकताळा हा ठोकताळा ठरवलाय, तर त्याच्यात अडकून न राहता जर तुम्ही वीस पेक्षा जास्त गुंतवणूक करू शकत असाल तर ती नक्कीच चांगली आहे.
फॉर्म्युला आहे अगदी. <laughs>
पण वीस सुद्धा शक्य नाहीये तर मात्र तुमच्या खर्चांवरती तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे.
अच्छा, खूपच महत्वाची माहिती सांगतेस ताई. आर्थिक शिस्त ठेवण्यासाठी आपण कोणते सोपा सोपे उपाय करू शकतो?
आर्थिक शिस्त ठेवण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे आपले जे खर्च होत आहेत त्याकडे नीट लक्ष दिलं पाहिजे.
अच्छा.
म्हणजे जसं आपण आपल्या गरजेचे खर्च करतोय की आपल्याला उगाचच लोकांना दाखवायचं आहे म्हणून आपण खर्च करतोय, म्हणजे वॉन्ट्सकडे जात आहेत.
अच्छा. हम्म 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 हम्म
अर्थात आपल्याला ज्या गोष्टी आवडतात त्यासाठी खर्च के करायला हवेत, पण मग त्याचा त्याच्यासाठी वेगळं प्लॅनिंग पण करायला हवं.
करायला हवा.
दुसरी गोष्ट म्हणजे जसं आपण खर्च लिहून ठेवतोय तसं आपण कुठे कुठे गुंतवणूक केली आहे हे सुद्धा लिहून ठेवायला हवं.
हम्म.
म्हणजे बँक अकाउंट आपली किती आहेत, मग बँक अकाउंटला नॉमिनी म्हणून कोण ठेवलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे नॉमिनी आधी ठेवलेले आहेत का, नसेल तर लगेचच ते करून घेणं.
अच्छा. हम्म.
तिसरी गोष्ट म्हणजे एक आर्थिक सल्लागार नेमणं. कारण कसं आहे, काही ठराविक रकमेपर्यंत तुम्ही स्वतःचा पोर्टफोलिओ स्वतः मॅनेज करू शकता, निर्णय घेऊ शकता. पण एक पोर्टफोलिओ जर मोठा झाला असेल किंवा अगदीच काय करायचं कळत नसेल, कुठून सुरुवात करायची, तर त्यासाठी तुम्हाला आर्थिक सल्लागार योग्य मार्गदर्शन करू शकतो.
बरोबर. हम्म हम्म. खूप छान सांगतेस ताई. आता आपण बघतो की आपल्या आजूबाजूला बरीचशी तरुण पिढी आहे, तर हे तरुण वयामध्येच आर्थिक नियोजन करणं फायदेशीर ठरू शकतं का त्यांच्यासाठी?
अर्थात म्हणजे त्यांना सगळ्यात जास्त फायदा आहे. म्हणजे वॉरन बफे कसे म्हणालेले की मला इन्व्हेस्टमेंट करायला उशीर झाला, तर त्यांनी इन्व्हेस्टमेंट कुठल्या वर्षी सुरू केलेली, तर अकराव्या वर्षी सुरू केली होती.
अच्छा.
तर मग आपण तर खूप उशीर झालाय असंच खरं म्हणायला हवं. त्यामुळेच ते इतके जगातले श्रीमंत आहेत. सगळ्यांना आर्थिक नियोजन आणि आर्थिक शिस्त असणं महत्त्वाचं आहे. तरुणांनी जर ते लवकर सुरू केलं तर त्यांना जास्त फायदा कसा, तर समजा एखाद्याने पंचवीसाव्या वर्षी पाच हजाराची एस I P सुरू केली आणि ती साठीपर्यंत ठेवली, तर अडी साडेतीन कोटी रुपये कॉर्पस तयार होतो. पण हेच जर त्याने दहा वर्ष उशीर केला आणि पाच हजार रुपयाची एस I P सुरू केली तर मात्र त्याचे एक कोटी रुपये जमा होऊ शकतात.
हम्म.
म्हणजे हा त्याचा अडीच कोटीचं जे नुकसान झालं आहे ते जर लवकर त्याने सुरू केलं असतं तर ते टाळता आलं असतं.
अच्छा. अरे बाप. अच्छा, खूपच महत्वाचं सांगतेस ताई तू. अ, शेवटी तू आमच्या प्रेक्षकांना स- काय सांगशील की म्हणजे आर्थिक नियोजनासाठी काही सोपे उपाय असे काही सांगू शकशील का?
आता खरं बघायला गेलं तर स्त्रिया ह्या क्षेत्रामध्ये थोडंसं मागे मागे सरकतात. म्हणजे कसं म्हणतात की मला बाई यातलं काही कळत नाही किंवा माझ्या नावावरती यांनी काही इन्व्हेस्टमेंट्स केल्यात पण मला या काही माहिती नाही आहे. तर असं करू नका. दोघांनी मिळून हे निर्णय घ्या, कारण ते संस्कार आपल्याला मुलापर्यंत पोहोचवायचे आहेत.
अगदीच.
म्हणजे पुढच्या पिढीपर्यंत हे आर्थिक संस्कार सुद्धा गेले पाहिजेत असं मला वाटतं. त्यामुळे नवरा बायको ह्यांनी हे बसून निर्णय घ्यायला पाहिजेत, ही पहिली पायरी आहे. आणि नाहीतर कसं होतं, एखाद्याला वाटतं की खूप खर्च करावा, मोठी गाडी घ्यावी, महागड्या ठिकाणी फिरायला जावं.
जावं.
दुसऱ्याला वाटत असतं अरे आपल्याला रिटायरमेंटसाठी पैसे जमा करायचे. मग हे दोघांनी बसून ठरवलं, एखाद्या सल्लागाराची मदत घेतली तर हे दोघांनाही समजायला खूप सोपं पडतं. आणखीन एक गोष्ट म्हणजे नवरात्रीमध्ये आपण हा शूट करतोय तर सरस्वती देवीची आराधना केली पाहिजे आणि लक्ष्मी देवीला प्रसन्न केलं पाहिजे आणि थोडंसं स्वतःला दुर्गा मातेचं रूप आणून जास्त गुंतवणुका केल्या पाहिजेत असं मी म्हणेन.
अगदीच. खूप छान. बरोबर.
खूप सोप्या आहेत गोष्टी. म्हणजे जेव्हा आपण पहिल्यांदा बाराखडी शिकलो होतो ते सुद्धा आपल्याला कठीणच वाटलं होतं, आपल्याला तेव्हा माहिती नव्हतं कारण आपण तेव्हा लहान होतो.
अगदी.
त्यामुळे कुठलीही नवीन गोष्ट शिकायला आपल्याला थोडी कठीण जाणार आहे. ही आर्थिक बाजू समजून घ्यायची असेल तर कठीण नक्कीच आहे, पण तुम्ही एकदा जर शिकायला सुरुवात केली तर गोष्टी सोप्या सोप्या होतील. छोट्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात करा. जर जास्त खर्च करत असू तर त्यावर नियंत्रण कसं आणायचं ते बघा. इन्कम कसं वाढवता येईल, म्हणजे उदाहरणार्थ जे आपण ठरवलं महिन्याला काही पैसे बाजूला काढायचे तर ते आपण काही वर्कशॉप्स करून आपलं इन्कम वाढवण्याच्या दृष्टीने काही करू शकतोय का, म्हणजे चांगले चांगले कोर्सेस करता येतील, मग त्याच्यामधनं आपलं इन्कम सुद्धा वाढेल.
बरोबर. अच्छा. हम्म, हम्म.
तर दोन्ही गोष्टी आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो.
ताई, खूप आणि खूप सुंदर असं तू मार्गदर्शन करते आहे. मला वाटतं आत्तापर्यंत सगळ्यांनाच कळलं असेल की तुम्ही तुमची गुंतवणूक ही कुठे करायला पाहिजे आहे आणि योग्य गुंतवणूक नेहमीच तुम्हाला अगदी यशाकडे नेणार आहे. तेव्हा जर तुम्हाला सुद्धा ही अशी आर्थिक नियोजन, तुमची गुंतवणूक कुठे करायला पाहिजे आहे हे जर तुम्हाला तुम्हाला पर्सनली तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही ताईंना कॉन्टॅक्ट करू शकतात. अ, ताई, तू आज आमच्या शोमध्ये आलीस आणि एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. असेच चांगले चांगले पॉडकास्ट जर तुम्हाला बघायचे असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.